असं म्हणतात की अनावधान राहिलं त्यांना जे स्क्रिप्ट दिलं होतं त्याच्यामध्ये अनावधान राहिलं होतं का की त्यांच्या वाचण्यातून स्किप्ट झालं हेच त्यांनी असा खुलासा केला पाहिजे तुम्ही मंत्री आहात संत्री मुख्यमंत्री आहात कोणात हा वेगळा ऑनर हा ऑनर असतो तुम्ही अधिकारी म्हणून बसलात मंत्री म्हणून बसलात तर त्या ऑनरचं जतन हे तुम्हाला करणं महत्वाचं आहे आणि ते जर तुम्हाला करता येत नसेल तर यु हॅव नो राईट टू बी कॅर ज्या मंत्र्याला ही साधा प्रोटोकॉल पाळता येत नाही त्याला मंत्री कशासाठी पाहिजे तो आम्हाला नकोच आहे ज्या संघटनेचे असणारे महाजन हे प्रतिनिधी आहेत त्या संघटनेने पन्नास सालापासून कर शेवटी महिला विधायक ज्यावेळेस आलं हिंदू कोटबिल ज्यावेळेस आलं संघटनेचे पक्ष हा वेगळा संघटनेचे आहेत ते पक्ष हा वेगळा ज्या संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत त्या संघटनेने ज्यावेळेस हिंदू कोट बिल दाखल करण्यात आलं त्यावेळेस त्या हिंदू कोर्टबिला प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्राने दोन व्हिडिओ पाहिले प्रसंग एक तो म्हणजे नाशिकमध्ये फ्लॅग होस्टिंग झेंडावंदन झालं झाल्यानंतर फॉरेस्ट ऑफिसर होते महिला ती बाहेर आली आणि म्हणाली की बाबासाहेबांचं नाव पालकमंत्र्यांनी घेतलं नाही आक्रोश केला आणि त्यावरून आणखीच्या सहकारी महिला त्याच्या तिला बाजूला घ्यायचा प्रयत्न करत होत्या त्यानंतर दुसरा प्रसंग होता तीच महिला फोनवर बोलतीये नाव होतं प्रकाश आंबेडकरांचं माझ्या सोबत स्वागत तक मध्ये तुमचं काय बोलणं झालं नक्की काल त्यांनी जे सभेमध्ये महाजना उद्देशून जो उल्लेख केला की सव्वीस जानेवारीला बाबासाहेबांचा त्यांनी उल्लेख केला नाही त्याचंच त्यांनी असणारा मला रिपोर्टिंग केलं तेही आमचे असणारे चेतन गांगुर्डे म्हणून जिल्हाध्यक्ष आहेत त्या जिल्हाध्यक्षांच्या टेलिफोनवरनं त्यांनी असणारा मला ते रिपोर्टिंग केलं आ, मला असं वाटतं की दोन प्रसंग मला तुम्हाला सांगायचं आणि त्यानंतर आपण त्याचा उहापोह तुम्ही कराल त्याचा प्रसंग एक आहे की त्यांनी नावं घेतली त्याच्यामध्ये आणि त्यांच्याकडून एक नाव विसरलं घ्यायचं बाबासाहेबांचा दुसरा प्रसंग असा आहे की ते मीडियासमोरतात येतात आणि ते सांगतात की अनावधान्य झालं जर जा वाईट वाटलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आता मला प्रश्न असा पडला आहे की समजा एखाद्या व्यक्तीकडून हे अनावधानन्य झालं आणि त्याबद्दल ती व्यक्ती दिलगिरी व्यक्त करत असेल तर अशा वेळी अॅट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल व्हावा का त्याबद्दलची मागणीवरती अडून राहावं का आणि कायद्याचे अभ्यासक म्हणून मला याचं उत्तर हवं आहे एक लक्षात घ्या की ज्यावेळेस सरकारी कार्यक्रम असतो त्यावेळेस सरकारी कार्यक्रमामध्ये मंत्र्यांनी काय बोलायचं असतं हे शासनाने लिहून दिलेलं असतं तो काही त्याच्या मनाने बोलत नाही त्याच्यामुळे असणार महाजन ह्यांनी असणारं खुलासा केला पाहिजे की ते असं म्हणतात की अनावधान राहिलं त्यांना जे स्क्रिप्ट दिलं होतं त्याच्यामध्ये अनावधानन राहिलं होतं का की त्यांच्या वाचण्यातून स्किप झालं ह्याचं त्यांनी असणार खुलासा केला पाहिजे त्याच्यामुळे असणार ते तोपर्यंत खुलासा करत नाही तोपर्यंत तो शासकीय वर्जन असंच जाणार का त्याही नाशिकमधल्या ऑफिसर कॅटेगरीच्या असणाऱ्या महिला आहेत त्याच्यामुळे नेमकं का मंत्री काय मंत्री काय मंत्री महोदय काय बोलणार याच कल्पना त्या सगळ्यांना असते असं त्या ठिकाणी मी मानतो मी काल असंच म्हणजे सोशल मीडिया लोकांच्या कमेंट्स काय त्या बघत होतो त्यात एक काउंटर प्रतिक्रिया या सगळ्यामध्ये अशी दिसत होती की अधिकारी आहेत तर त्यांनी प्रोटोकॉल फॉलो करायला पाहिजे होता अधिकारी आहेत तर त्यांनी त्यामध्ये लेखी जे काय असेल ते द्यायला पाहिजे होतं अशा पद्धतीची गोष्ट त्यांनी करायला नव्हती पाहिजे तर काय तुमचं यावर काय मत आहे कारण तुम्ही अनलाइज करताय सगळं नाही एक लक्षात घ्या की हा जो भारतामधल्या लोकांचा राजेशाहीचा जो भाग आहे ना तो अजून डोक्यातून गेलाच नाहीये ते मंत्र्याला राजा समजत स्वतःला असणार ज्याला आपण नोकर म्हणतात अशी अशी भारतीयांची कल्पना आहे ती मुळात उलटी असली पाहिजे की मतदार आणि जनता ही राजा आहे आणि मंत्री हा त्यांचा सेवक आहे त्याच्यामुळे सेवकाकडून चूक झाली तर त्याला दुरुस्त करायला सांगणं हे कोणाचाही अधिकार आहे त्याच्यामध्ये तिथे हा जो लोकांचा पुन्हा सरकारी अधिकारी आहे त्याच्यामुळे असणारी आहे तो सरकारी अधिकारी आहे ह्याच्याबद्दल दुमत नाही पण तो त्याला दिलेल्या ड्युटीच्या संदर्भातला आहे इतर ठिकाणी तो स्वतंत्र आहे आणि त्याला स्वतःची मतं आहेत त्याच्यामुळे त्या महिलेने स्वतःची मतं व्यक्त केली याच्यामध्ये गैर आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही का ज्या संघटनेचे असणारे महाजन हे प्रतिनिधी आहेत hmm. त्या संघटनेने पन्नास सालापासून कर शेवटी महिला विधायक ज्यावेळेस आलं hmm. हिंदू कोटबिल ज्यावेळेस आलं संघटनेचे पक्ष हा वेगळा संघटनेचे आहेत ते पक्ष हा वेगळा ज्या संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत hmm. त्या संघटनेने ज्यावेळेस हिंदू बिल दाखल करण्यात आलं त्यावेळेस त्या हिंदू कोट बिलाला विरोध केला आणि हिंदू कोट बिलाने महिलेला असणारा अधिकार दिला होता आणि ते हिंदू कोट बिल असणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ड्राफ्ट करून पार्लमेंटमध्ये सादर केलं होतं त्याच्यामुळे महिला ह्या ज्या आहेत ह्या आपल्याला अधिकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळाले मनुस्मूर्तीने आपल्याला असणार एक वस्तू म्हणून ठेवली होती त्यातून काढून ह्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणले आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी मला ही सेन्सिटिव्हिटी दिसते तुम्ही ट्विट केलं काल काढलं रेफरन्ससाठी की या सगळ्या प्रकरणात तुम्ही आता गुन्हा दाखल करणार आहात आणि नाही जर झाला किंवा काय तर आणखी तुमचे वेगळे कोणते मार्ग या सगळ्यामध्ये ते माझं म्हणणं असं आहे की आ, एक हिस्टोरिकल इव्हेंट जो आहे सव्वीस जानेवारीला या जै सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण असणाऱ्या ज्या काही गोष्टी करतोय ज्या इतिहासामध्ये नोंद केल्या जातात आणि लोकांचं ओपिनियन सुद्धा केलं जातं तुम्ही मंत्री आहात संत्री आहात मुख्यमंत्री आहात कोण आहात हा वेगळाच इश्यू आहे ऑनर हा ऑनर असतो तुम्ही अधिकारी म्हणून बसलात मंत्री म्हणून बसलात तर त्या ऑनरचं जतन हे तुम्हाला करणं महत्त्वाचं आहे आणि ते जर तुम्हाला करता येत नसेल तर यू हॅव नो राईट टू बी देअर आणि म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीसना म्हटलं होतं की ज्या मंत्र्याला आ, ही साधा प्रोटोकॉल पाळता येत नाही त्याला मंत्री कशासाठी पाहिजे तो आम्हाला नकोच आहे आणि तुम्हाला काढायचं नसेल तर काढण्याचे मार्ग आम्हाला माहिती येत ना काय काय ते सगळे करू ना आम्ही त्याच्यामुळे असणारा आंडू पांडू तुम्ही असणारा जे मंत्री करताय हे थांबवा आता पहिल्यांदा था। काय फडणवीसांशी मग बोलणार माझं नाही काही मी कशाला फोन बोल त्यांनी निर्णय घ्यायचा आहे इथ इज बॉल हेच कोर्ट नाव गुन्हा दाखल झालाय कि नाही म्हणजे गुन्हा दाखल होईल न होईल तुम्ही मला विचारलं अट्रॉसिटी होते का ते मी म्हणतो नाही होत नाही होत अट्रॉसिटीचा कायदा हा जातीशी संबंधित आहे जातीचा उल्लेख करण्याच्या संदर्भातला आहे तो असणारा त्या ठिकाणी तुम्ही असणारं वागणुकीच्या संदर्भातला आहे त्याच्यामुळे असणारं अट्रॉसिटीचा गुन्हा होत नाही पण आय पी सी खाली गुन्हा होतो का तर निश्चितपणे होतो याचं कारण की तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही पार पाडलेली नाही त्याच्यामुळे आय पी सी खाली गुन्हा आहे का इंडियन पेनल कोर्ट खाली तर निश्चितपणे आहे तो तो दाखल करण्यात यावा पण म्हणजे काल मी त्या महिलेची मागणी बघितली की अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे मी पण पण मला हाच प्रश्न पडला होता की या प्रकरणामध्ये एक्झॅक्टली कशी काय होऊ शकते तुम्ही शेवटी मी म्हणालो ना त्याच्यामध्ये की सामान्य माणसाला त्यांना दोन तीन कायदे माहिती असतात यू टू परफेक्ट त्याच्यामध्ये पण जे कायद्याच्या चौकटीमध्ये काम करतात त्यांनी असं त्याच्याबद्दल गाईड केलं म्हणून की ॲट्रॉसिटीचा कायदा होत नाही पण आयपीसी खाली गुन्हा होतो का ते निश्चितपणे होतो तो दाखल झाला पाहिजे आणखी सगळ्यामध्ये मला मी तरी पत्रकारिता सुरू केल्यापासून असा इन्सिडन्स काही घडलेला अजून बघितलेला नाही की अशा पद्धतीने काहीतरी झालं आणि मग सरकारमधलं कोणतरी स्पेशली ज्याला आपण सोप्या भाषेत बाबू लॉबी वगैरे लोक त्यांना म्हणतात चांगलं झालं की एखाद्या महिलेने हे सांगितलं मैत्र्यांना दाखवून दिलं मुद्दा असा आहे की ज्यावेळी आंबेडकरांचा विषय निघतो त्यावेळी सगळी मंडळी एकत्रताना दिसतात त्यामध्ये कुठली जातीचा कम्युनिटीचा स्पेसिफिक विषय राहत नाही सगळ्यांनाच आंबेडकर हवेत कारण पण मग ज्यावेळी राजकारणाचा विषय येतो त्यावेळी मात्र मग मा हे सगळे फ्रॅक्शन कसे काय होऊन जातात आंबेडकरवाद्यांमध्ये ते मला वाटतं दॅट्स अ डिफरंट इश्यू ते दोन्ही तुम्ही जोडण्यात काही अर्थ नाही आणि फ्रॅक्शन आता राहिलेलं नाहीये त्याच्यामुळे असणार एकेकाळी फ्रॅक्शन होतं त्याला असणार पुन्हा धोपाटेने धोपटत राहायचं त्याच्यामुळे असं मी आता म्हणतो मी तर चॅलेंज देतो फ्रॅक्शन कोणाचं दाखवा कोण आहे रामदास आहेत बीजेपी बरोबर गेलेत ही एस इज पार्क त्याच्यामुळे असं दुसरं कोण आहे दुसरं वंचितच आहे तिसरं कोणीच नाही आहे बंधू तुमचे हा पटे शिंदे बरोबर गेले आणि नंतर पुन्हा घरी बसले त्याच्यामुळे असणार आता जसं मला एक सांगा की हाच न्याय तुम्ही, तुम्ही, आजा तुम्ही, आजा तुम्ही विश्व हिंदू परिषदेला लावता का हाच न्याय तुम्ही बजरंग दला लावता का हाच न्याय तुम्ही असाऱ्या इतरांना लावता का तर नाही आज बजरंग दलाचे दहा बजरंग दल आहेत विश्व हिंदू परिषदेचे दहा विश्व हिंदू परिषद आहेत पण तिथे तुम्ही हा गट हा शब्द वापरत नाही जे बायस्ट म्हणतो ना आपण सोसायटी इज बायस्ट हे त्याचे सायन्स आहेत ऑफ बायसनेस इज व्हेरी अनफॉर्च्युनेट बट इवन बिंग ओन बायस कुड कुड बी बी कुडबीर बायसन ते प्रश्न असा आहे की तुम्ही मग एका फुटपट्टी तुमची एक असली की त्याच्यातला बायसनेस नसतो yeah. तुमची फुटपट्टी वेगळी झाली की त्याच्यातला बायसनेस येतो त्याच्यामुळे असणार तुम्ही दोन फुटपट्ट्या वापरणार असाल तर यू आर अ बायस्ट पर्सन <laughs> एक शेवटाकडे चाललो म्हणून मला खरंच अकोल्याचं गणित तुमच्याकडून समजून घ्यायचंय बरं कारण काय झालंय असं दिसतंय की तुमची मंडळी आली मग परत पवारांची एंट्री झाली मग परत दिसतंय की तुम्हाला बाहेर ठेवण्याचा प्रयत्न होतोय काय अकोल्यात शिस्तय काय हो एक एक लक्षात घ्या की शरद पवारांच्या नावाने एक स्टेटमेंट आला की बीजेपीला पाठिंबा द्या मी ते स्टेटमेंट विथ अ पिंच ऑफ सॉल्ट ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीने असणार बघतोय याचं कारण की त्यांचे जे खालचे प्रतिनिधी आहेत हे सगळे आमच्या बरोबर आहेत असं त्या ठिकाणी दिसते दुसरं जे आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज मला वाटतं ता संध्याकाळी त्याचा निकाल लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय की भारतीय जनता पक्षाने जग म्हणजे राज्यभर त्यांचं राज्य असेल देशभर त्यांचं राज्य असेल पण अकोल्यात त्यांचं राज्य नाही हे त्यांनी दाखवून दिलं कारण का भारतीय जनता पक्ष आम्हाला डिफीट करत नाही आहे तर भारतीय जनता पक्षाला शहर आघाडी करून आम्हाला डिफीट करावं लागतं आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणारं त्यांनी ती शहर आघाडी रजिस्टर करायचं ठरवलेलं आहे आणि अकोल्याची भारतीय जनता पक्ष त्या शहर आघाडीमध्ये मर्च करून टाकलेलं आहे गट स्थापन केलं मी पुन्हा म्हटलं ना फुटपट्ट्या ह्याला ह्याला म्हणतात फुटपट्टी तरी गट स्थापन केला तिथून प्रश्न गट असं गट नाही म्हणून म्हणालो की त्याच्यामध्ये जे फुटपट्टी असते ती बदलली की भाषा बदलते <laughs> आणि त्याच्यामुळे असणार तुम्ही ज्यावेळेस गट स्थापन करता तुम्ही ज्यावेळेस तुम्ही नाही पूर्ण रेफरन्सेस बदलतो <laughs> तुम्ही ज्यावेळेस गट स्थापन करता त्या गटामध्ये जे जे सामील होतात ते सगळे मर्ज होऊन जातात <laughs> त्यांची आयडेंटिटी पुसल्या जाते <laughs> आणि ही जी नवीन आयडेंटिटी आहे <laughs> या नव्या आयडेंटिटीप्रमाणे तुम्हाला काम करावं लागतं जुन्या आयडेंटिटीला तुम्हाला रिवाईव्ह करता येत नाही जोपर्यंत ही नवीन आयडेंटिटी संपवत नाही तोपर्यंत शेवटचा प्रश्न अकोल्यामध्ये तुम्ही आणि बीजेपी बॅकडोअर टॉक्समध्ये होता की नव्हता बिलकुल नाही मला करण्याची गरजच नाही आहे याचं कारण असं आहे की ते मनोवादी आहेत आणि आम्ही मनुवादीच्या विरोधात आहोत त्याच्यामुळे हा जो नॅरेटिव्ह आहे की बी जे पीबरोबर आम्ही टॉक्स कशासाठी समजोता करायचा असेल तर सर्वच समजोता करू शकतो ना कोणाच्या बापाने बापा मला थांबवलेलं आहे कोणाच्याच बापाने नाही थांबवलेलं आहे आम्ही आम्ही स्वतःला थांबवलेलं आहे की नाही इथे काँग्रेस त्यांच्या बॅ बा, बॅकोड बा, टॉक्समध्ये आहे ममता बॅनर्जी आहेत इतर सगळे आहेत त्यासुम्हा सगळ्यांना पे पेपरवाल्यांना माहिती आहे पण या सगळ्या पेपरवाल्यांचा आणि टी व्ही नालायकपणा आहे मी असं म्हणतोय कारण का पीला स्ट्रॉंगली विरोध जर कोण करू शकत असेल इथे तर हा पूर्ण आंबेडकरवादी करू शकतो आणि म्हणून आपण बघत असाल की मायावतीने स्वतःची स्ट्रेंथ दाखवली पुन्हा काय कलर दिला त्याला त्याला कलर काय दिला अकबा पेपरवाल्यांनी तिला असता जोगीनी असताना पाठिंबा मा दिला माझा चॅलेंज आहे सगळ्या वर्तमानपत्रवाल्यांना की जोगीने तिने घेतलेली रॅली जी आहे ना तेवढी मोठी रॅली त्यांनी काही गे घेऊन दाखवावी चॅलेंज आहे माझी उत्तर प्रदेशमध्ये <स्थाँगा> कोणाला कोणालाही बदनाम करायचा असेल ना तर तुम्ही टीव्ही आणि पेपरवाले एक वाक्य जोडून देता सॉरी प्रश्न प्रश्न तर विचारले जाणार ना सॉरी सॉरी बे मी तुमच्यावरती नाही म्हणत आहे मी तिच्या रॅलीचं सांगतोय तिची रॅली जेवढी झाली चॅलेंज आहे योगीने घेऊन दाखवावी धार्मिक कार्यक्रमाला बोलणं हे आहे पण एक राजकीय रॅली त्यांनी घेऊन दाखवावी खूप खूप धन्यवाद मी मुद्दामून त्यांचं आता जे काही सगळी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती याच्यावरती केला कारण शेवटी आपण आज जे काही सगळं का का बोलतोय त्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सामाजिक राजकीय अशा दोन्ही आहेत पण मला आवडलं काय की प्रजासत्ता का नाही ती म्हणजे प्रजेची सत्ता प्रजेची सत्ता असणं काय की जे कोणी मंडळी आपण रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून बसवले आहेत त्यांना आपण प्रश्न विचारू शकतो आणि आपल्याला जे काही अभिप्रेते त्या गोष्टी त्यांच्याकडून करून घेऊ शकतो कालचं हे उत्तम या सगळ्यातलं उदाहरण की ज्या अधिकारी त्यांना नाही पटलं त्यांनी क्लिअर बाहेरून सांगितलं की बाबासाहेबांचं नाव नाही घेतलं आणि ते म्हणून प्रजासत्ताक दिने तुम्ही घेत नाहीत ह्या फार इंटरेस्टिंग आहे महाराष्ट्रातल्या गोष्टी आणि स्पेशल त्यावेळी जेव्हा एक मोठा सत्तेचा चक्र हि सगळ्यांच्या भोवती आहे आणि त्यावेळी असे आवाज उठतायत आणि त्यांना स्पेस मिळते ते सगळ्यात महत्वाचं आहे आणि ही लोकशाही आहे म्हणजे मला असं वाटतं की दिस इज हे लोकशाहीचं खूप उत्तम उदाहरण आहे या सगळ्यामधलं तुम्ही मुंबईत बघत राहा आणखी काही महत्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात आणि